नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल झालेल्या बैठकीमध्ये राज्याचे वित्तमंत्री अजित पवार व 9 ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी असो किंवा ज्या 9 कंपन्या आहेत विमा कंपन्या, त्याच्या बैठकी संदर्भामध्ये आता खरीप आणि रब्बी ह्या जो काय रखडलेला 2023चा पीक विमा आहे त्याचे आता वाटप करण्याचे आदेश ह्या अजित पवार यांनी संबंधित कंपन्यांना दिलेला आहे. तर त्यामध्ये आता कोणते कोणते जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची नावे संपूर्ण घेतो आणि पात्र यादी कोणती आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती कोटी रुपये हे वितरित करण्याचे संकेत आदेश हे देण्यात आले, त्यासंबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 58 कोटी 95 लाख रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहे. त्यामध्ये राज्य जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सातत्याने प्रयत्न करीत 58 कोटी 95 लाख रुपये हे मंजूर केलेले आहे. तर त्यामध्ये आता वितरित करण्याचे आदेश देखील पीक विमा कंपनी ओरिएंटल इन्शुरन्स यांना दिलेले आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यामध्ये 20 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर या दरम्यानमध्ये खरीपचा पीक विमा हा ज्या शेतकऱ्यांचा वंचित आहे, ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत 100%, 75%, 25% मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना वितरित करणार आणि जो रब्बीचा पीक विमा आहे तो 30 सप्टेंबरपर्यंत वितरित करावा असे निर्देश अजित पवार यांनी काल झालेल्या बैठकीत, यामध्ये रविकांत तुपकर होते, यांनी आंदोलन केलं होतं. आंदोलन केल्यानंतर त्यांच्या मागण्या होत्या कर्जमाफी, पीक विमा, नुकसान भरपाई, सोयाबीन कापसाला भाव. यामध्ये काल शेतकरी शिष्टमंडळासोबत त्यामध्ये शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ होतं, त्यासोबतच पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी होते, पीक विमा कंपनीचे अधिकारी होते, सचिव होते त्या संबंधित. त्यानंतर अजित पवार होते, यांनी ज्या शेतकऱ्यांचा आता खरीप 2023मध्ये रखडलेला पीक विमा त्यांचा खरीपामधला 15 सप्टेंबरपर्यंत आणि रब्बीचा पीक विमा त्यानंतर 15 दिवसाच्या आत म्हणजे 30 सप्टेंबरपर्यंत वितरित करण्याचे आदेश दिले. पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये देखील वाटप करण्यास सुरू झालेलं आहे. त्यानंतर औरंगाबाद, औरंगाबादनंतर बीड, बीडनंतर भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, पालघर, त्यानंतर परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सोलापूर, सातारा, यवतमाळ, वाशिम, वर्धा या जिल्ह्यामध्ये जे शेतकरी आता वंचित राहिलेले होते, राज्यामधील 45 लाख शेतकरी म्हणतो 45,000 शेतकरी अद्यापपर्यंत वंचित राहिलेले, त्यांना 2000 कोटीचा पीक विमा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळणार असे संकेत आता कालच्या बैठकीमध्ये सांगण्यात आलेले आहे. व ज्या काही पीक विमा कंपन्या, ओरिएंटल इन्शुरन्स असो, HDFC असो किंवा भारतीय विमा कंपनी किंवा ISI company असो, या सर्व कंपन्यांना आदेश देण्यात आले की सर्व शेतकऱ्यांचा पीक विमा हा तात्काळ म्हणजेच 15 सप्टेंबरपर्यंत खरीप आणि रब्बीचा पीक विमा हा 30 सप्टेंबरपर्यंत. शेतकरी मित्रांनो, आता बघूया यांनी आदेश दिले आता पीक विमा कंपनींना, तर पीक विमा कंपनी वितरित करणार का? प्रश्न असा आहे शेतकरी मित्रांनो, पीक विमा कंपनी लवकर वितरित करते पैसे, पण त्यांच्याकडे केंद्र व राज्य शासनाचा हिस्सा जो काय तो सरकारच त्यांच्या खात्यावर जमा करत नाही. या संबंधित याची संपूर्ण माहिती ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज लोकमतमध्ये सुद्धा हे वृत्त प्रकाशित झाले की कशामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही, कारण केंद्र सरकारचा हिस्सा आणि राज्य सरकारचा हिस्सा किंवा शेतकरी हिस्सा तिन्ही मिळून हिस्सा मिळून प्रीमियम हा भरला जातो. त्याच्यानंतरच पीक विमा कंपनी आपल्याला त्याचे पैसे, पीक नुकसानाचे पैसे वितरित करतात. केंद्र आणि राज्य सरकारचा जर हिस्सा जर पीक विमा कंपनीकडे जाणार नाही तर तो आपल्याकडे येणार नाही. पीक विमा कंपनीला अधिक दोष देऊन काही फायदा नाही, त्यामध्ये सरकार देखील दोषी आहे. तर मित्रांनो, आता बघूया खरंच पीक विमा वाटप होते काय की नाही होत. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.